तर हाय बी परफेक्ट फॅमिली, आजचा दौरा आहे आपला तो म्हणजे अहिल्यानगर. तिथून आपण जाणार आहोत श्रीरामपूरला. कारण एका व्यक्तीला मी कायम म्हणत होतो येतो येतो, त्यांनी शेवटी चिडवायला सुरुवात केली. आपल्याकडे ते 5 ते 6 वेळा येऊन गेलेले आहेत आणि शेवटी हा मुहूर्त निघाला की आम्ही निघालो आहोत आत्ता अहिल्यानगरला. तिथं जाताना आम्हाला 1-2 ठिकाणी व्हिजिट पण करायच्या होत्या, थोडं ऑफिशियल पण कामं होती आणि आज निघालो आपण खास मैत्री खातीर. तर बघूया आपण आज कोणाला भेटणार आहोत. आणि आपण आता इथून डायरेक्टली वाया MIDC directly आपण जाणार आहोत दौंड आणि दौंडवरून अहिल्यानगर. तर फिरणं का महत्त्वाचं आहे? फिरल्यामुळं भेटीगाठी होतात, नवीन आयडियाज समजतात, एनर्जी समजते आणि जोश होतो. पहिल्यांदा तर पेट्रोलची टाकी फुल करावी लागली. पेट्रोलचे भाव तर तुम्ही बघताय, गगनाला भिडतायत आणि ते भिडतच राहणार आहेत. सुंदर असं वातावरण झालं होतं, कारण त्याच्याच अगोदर 2 दिवस खूप जोरात पाऊस झाला होता. त्याच्यामुळे आम्हाला तेही टेन्शन होतं की जाताना पाऊस लागतोय का काय. तुम्ही बघू शकता हे सुंदर वातावरण कसं दिसतंय. एक वेगळी वातावरणाची मजा घेता आम्ही निघालोच होतो, पण नाश्ता करायचा होता. खूप भूक लागली होती, कारण आम्ही सकाळी लवकर निघालो होतो. पण साऱ्या रस्त्याने पाहिलं नाश्त्याचं दुकान कुठं सापडतच नव्हतं. पण अहिल्यानगरच्या थोडंसं अलीकडं आल्यानंतर आम्हाला नाश्ता सेंटर सापडलं. तिथं आम्ही डोसा, तुम्ही पाहू शकता, डोसा आहे, उत्तप्पा आहे, तो आम्ही आवडीने खाल्ला, पोटभर खाल्ला. आणि तिथून पुढं म्हटलं की जसं की आपण पुण्याला जाताना बऱ्याच ठिकाणी थांबतो, बऱ्याच ठिकाणी या पद्धतीचं मिसळ डोसा खातो. इथं थोडीशी वेगळी चव होते पण चांगली होते. ते केल्यानंतर ठरवलं की आता स्पीडने जाणं खूप गरजेचं आहे, कारण आम्हाला थोडासा लेट होत होता. अधूनमधून पाऊस पण सारखाच येत होता. एक व्हिजिट करायची होती ते म्हणजे या ऑफिसला. किरण सरांनी, आमचे मित्र आहेत, एक ऑफिस ओपन केलं होतं, त्या ऑफिसला व्हिजिट केली. आत्ताच्या युगामध्ये गरज असणारे कोर्सेस त्यांनी लॉन्च केलेले आहेत आणि फेसबुकमध्ये ते मास्टर आहेत. त्यांनी अगोदर ओपनिंगलाच बोलावलं होतं, पण ओपनिंगला आम्हाला जमलं नाही काय कारणास्तव, कारण पावसाचा जोर खूप जोरात होता. आम्ही म्हटलं तर पाऊस थांबल्यानंतरच आम्ही येऊ. ऑफिसला व्हिजिट केल्यानंतर आम्ही पूर्ण त्यांच्या ऑफिसची माहिती घेतली, कोर्सेसची माहिती घेतली. नवीन युवक आहेत, नवीन सुरुवात करतायत आणि जोश खूप आहे त्यांच्यामध्ये, आयडिया खूप चांगल्या चांगल्या आहेत. त्यांना मी त्यांच्या भविष्यासाठी तर शुभेच्छा दिल्याच. तिथून पुढे निघालो होतो आमच्या मेन कामासाठी, ज्यासाठी आम्ही घरातून बाहेर पडलो होतो आणि तिथून आम्ही गाडी काढली. तिथून आम्ही निघालो श्रीरामपूरच्या रस्त्याकडं. इथून आम्ही नदी पण दिसली एक, नाव आठवत नाही आहे, अहिल्यानगरवाले सांगतील की श्रीरामपूर जाताना कुठली नदी लागते. तिथून मग आम्ही ऑफिसच्या खाली उतरलेलो आहे. फोन केला की आम्ही आलेलो आहोत. तिथं गेल्यानंतर तिथं तर काम चालूच होतं. ऑफिसमध्ये गेल्यानंतर ज्या गोष्टीची आम्ही आतुरतेने वाट पाहत होतो तो क्षण आला आणि त्यांच्या ऑफिसला व्हिजिट केली. 2 वर्षांनंतर येतो येतो म्हटल्यानंतर ही व्हिजिट अक्षरशः सक्सेसफुल झालेली आहे. कारण ह्या व्यक्ती स्वतः म्हटले होते, जोपर्यंत तुम्ही येत नाही तोपर्यंत मला विश्वासच बसणार नाही आणि तो विश्वास बसावा म्हणून आज आम्ही त्यांच्या ऑफिसला डायरेक्ट एंट्री मारलेली आहे. फक्त एक फोन केला की आम्ही आलेलो आहोत, तरी पण त्यांचा विश्वास बसत नव्हता. ते म्हणले ज्यावेळेस तुम्ही ऑफिसला येताल त्याच वेळेस मी खरं समजेन. आणि ती व्यक्ती आहे ते म्हणजे आपल्या सर्वांचे आवडते वैभव धोस सर.
महाराष्ट्राचे व्हॉइस किंग, त्यांना आपण भेटलो. खूप छान पद्धतीने ते ऑफिस केलेलं आहे. नवीन आयडिया शेअर करत बसलो, गप्पा रंगल्या आमच्या, हसून खेळून सगळ्या गोष्टी झालेल्या होत्या, कारण ते खूप वेळा बारामतीला माझ्याकडे आले होते. त्यानंतर दानिश सर त्यांचे फेवरेट आहेत, दानिश सरांना ते भेटले. दानिश सर म्हटले आमचा माणूस कुठे, तर त्या माणसाला पण ते भेटले. त्यानंतर नवीन प्लॅन, नवीन चर्चा, नवीन गोष्टी, बऱ्याचशा आयडिया आम्ही शेअर केल्या. तिथून पुढं ह्या गप्पा रंगल्या त्यांच्या गाडीकडे. म्हटलं नवीन गाडी घेतली, SEO party वगैरे काय आहे का नाही? म्हटलं चला ना सर, पार्टी काय आहे म्हटलं. मग आम्ही तिथून निघालो. थोडंसं म्हटलं श्रीरामपूर पण आपल्याला बघायचं होतं, पण तिथून डिस्कशन की जायचं कुठं, कोण व्हेज खातं कोण नॉन व्हेज खातं, अशा बऱ्याचशा गोष्टी तिथं डिस्कस होत होत्या. आत्ताच घेतलेली SEO आहे, पण खूप जबरदस्त गाडी आहे. त्या गाडीचा आम्ही फील घेत होतो. आम्ही भरपूर फिरून आलो, श्रीरामपूर फिरलं. त्यानंतर म्हटलं की जेवणाकडं कुठं जायचं, कारण तो मेन विषय होता. भूक सगळ्यांना लागली होती, पण त्याचबरोबर चर्चा झाली, कारण हा आवाज पूर्ण महाराष्ट्रामध्ये गाजतोय. आमचं पूर्ण इन्स्टावरूनच ओळख झाली, इन्स्टावरूनच बोलणं झालं आणि ते माझ्याकडे 4 ते 5 वेळा आले आणि माझी पहिलीच वेळ आहे की त्यांच्या ऑफिसला जाऊन व्हिजिट करणं, त्यांच्या गावाला जाऊन व्हिजिट करणं. माझ्याबरोबर दानिश आणि किरण सर हे दोघं पण होते, त्यांनी पण खूप साथ दिलेली आहे. किरण सरांनी इथपर्यंत गाडी चालवत आणली होती. त्यानंतरच वैभव सर म्हणले की गाणी ऐकूयाची, साऊंड सिस्टीम खूप जबरदस्त आहे. म्हणलं चला गाणी पण ऐकूया. तर गाणी ऐकत ऐकत आम्ही 2-3 राऊंड मारले आणि तिथून पुढं आमची वाटचाल चालू झाली ती म्हणजे हॉटेलकडं. आणि हॉटेलला गेल्यानंतर ते म्हणले काय खायचं, म्हणलं तुमची जे स्पेशल भाजी असेल, तुमचं जे आवडतं हॉटेल असेल तिथंच आपण जायचं. गप्पा संपत नव्हत्या, वेळ कमी होता, पण वेळेच्या अभावी पावसामुळं आम्हाला लवकर निघायचं होतं, म्हणून आम्ही गप्पा आवरल्या आणि सरळ वळलो जेवणाकडं आणि सगळ्यांनी जेवणावरती जबरदस्त असा ताव मारला. जेवण झाल्यानंतर श्रीरामपूरचं फेमस आईस्क्रीम आम्ही खाल्लं. आता आईस्क्रीम खाल्ल्यानंतर जेवण झाल्यानंतर वैभव सरांना म्हटलं आता इथं झोपावं लागतंय काय, ते म्हणजे राहावं उद्या जा, पण नाही म्हटलं आपल्याला माघारी जायचं आहे. त्यामुळे पटकन आम्ही ऑफिसवरती गेलो, पुस्तकांची देवाणघेवाण झाली आणि आमचा परतीचा प्रवास.